नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. देवळे ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्यातर्फे आज दादर येथील शिवाजी मंदिर या ठिकाणी स्नेहसंमेलनाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गावातील तसेच मुंबईतील चाकरमणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्नेहसंमेलनाला प्रमुख उपस्थिती लाभली होती ते महाराष्ट्राचे उद्योगमंत्री तसेच रत्नागिरीचे पालकमंत्री श्री उदय सामंत यांची. पाहूया या सर्व घडामोडींचा थोडक्यात आढावा.
देवळे ग्रामस्थांचा हा मुंबईतला पहिलाच कार्यक्रम आहे. अतिशय चांगला प्रयत्न त्यांनी केला आहे. त्यांनी जी काही विकासाची कामं माझ्याकडे मागितलेली आहेत ते येत्या महिनाभरामध्ये मंजूर करण्याचा देखील मी शब्द दिला आहे आणि त्यांच्या नक्की प्रयत्नाला यश येईल याची मला खात्री आहे.
आज या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे, तर या उपक्रमाच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल?
या उपक्रम देवळे ग्रामवासी एक म्हणजे संगमेश्वर तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देवळं असं एक छोटंसं गाव आहे, परंतु विविध याने निसर्गाने नटलेलं अनेक देवतांचं वास्तव्य असलेलं एक गाव आहे. आणि गावात जे मुंबई ग्रामवासी आहेत त्यांना एकत्र करून त्यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये जे कलागुणांना शैक्षणिक त्याच्यामुळे प्रदर्शन दिलेले आहेत, काही ज्या क्षेत्रामध्ये म्हणजे उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्य आहे त्यांचा सत्कार केलेला आहे, त्यांनी काही सामाजिक कार्य केले आहे त्यांचा सत्कार केलेला आहे आणि ग्रामविकास हे ध्येय आमच्यासमोर ठेवून जे काही शासकीय योजना आहेत त्या कशा गावामध्ये राबवता येतील आणि इथली तरुण मंडळी कशी एकत्र येईल, पुढची ह्या पिढीला कसं मार्गदर्शन मिळेल या दृष्टिकोनात आमचा उद्दिष्ट आहे. पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्याशी सध्या आमच्या काही स्थानिक कार्यकर्त्यांचा आमचा संपर्क आल्यानुसार त्यांनी जे गावामध्ये काही जी विविध कामं हे कामाला सुरुवात केलेली आहे, काय कामाला मंजूर दिलेली आहे आणि आजही या ठिकाणी आम्ही त्यांना खास आमंत्रित केलेलं होतं आणि या कार्यक्रमानिमित्त आज अधिवेशन असूनही त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहून जे काय आम्ही त्यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे त्या निवेदन पूर्तता करण्यात त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आणि निश्चित एका महिन्याच्या आत ते सगळं निवेदन पूर्ण करणार आहेत असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे. अशा प्रकारे ग्राम विकासच्या दृष्टिकोनात आमची वाटचाल चालू आहे.
कार्यक्रमाचं नियोजन करताना तुम्हाला काय करावं लागतं व या गावाच्या विकासासाठी तुम्ही असे कोणते कार्यक्रम राबवता?
मंडळाची सुरुवात बेसिकली 2018पासून झालेली आहे. 2018पासून स्टार्ट झाल्यानंतर मध्ये कोविडची 3 वर्ष वाया गेली. त्यानंतर बेसिकली कामकाजाचं जे पर्व आहे ते लास्ट इयर 2022पासून चालू झालेलं आहे. 2022पासून चालू झाल्यापासून आत्तापर्यंत नियोजन करत सगळ्या ग्रामवासियांना शहरामध्ये एकत्रित करून त्यांचं मंडळामध्ये रूपांतर करून मंडळाचं ट्रस्टीमध्ये रूपांतर करण्यापर्यंत प्रवास चालू आहे, ऑलमोस्ट झालेला आहे. त्या माध्यमातून शहरातील जे शिक्षित तरुण आहेत, तरुणी आहेत, त्याचबरोबर विखुरलेल्या गावाला एकत्रित कसं करता येऊ शकतं आणि त्या माध्यमातून गावाचा विकास कसा साध्य करता येऊ शकेल ह्या दृष्टीने ह्या मंडळाचे प्रयत्न आहेत की ह्या मंडळाच्या मार्फत ग्रामवासियांना तसेच आजूबाजूच्या पंचक्रोशीला जास्तीत जास्त फायदा करून देता यावा. शैक्षणिक असेल, मेडिकल संदर्भामध्ये असेल किंवा इतर काही बेनिफिट असतील ते आपण त्यांना देऊ शकतो. हा करण्याचा मानस ह्या मंडळाचा आहे.
तुम्ही हा कार्यक्रम राबवताय तर तुम्हाला गावातल्या लोकांचा काय प्रतिसाद मिळतोय व कशा प्रकारे मिळतोय?
आत्ता सांगायचं म्हटले जे मुंबई ठिकाणी आमचं मंडळ आहे, ग्रामविकास मंडळ देवळे, ते आमचं स्थापन झाल्यापासून आत्तापर्यंत जे आम्हाला साथ भेटलेली आहे ते एकदम उत्कृष्ट, एकदम चांगली साथ भेटली. आणि आमचे जे मुंबई ठिकाणी आमचे अध्यक्ष आहेत संजय काळोखे आहेत, सेक्रेटरी राकेश गुरव आहेत, तर बाकी सर्व कार्यकर्ते, पण ते आम्ही मन लावून आम्ही या मुंबई ठिकाणी काम करतो आणि सगळ्यांना घेऊन जातो. असं नाही की तू कुठचा एक पक्ष आहे काय, आम्ही पक्षापेक्षा या बाबतीत गावाच्या बाबतीमध्ये आम्ही लांब ठेवलेलं आहे, पण गावचा विकास कसा होईल या उद्देशाने आम्ही मुंबई ठिकाणी सगळं एकत्रित मनापासून काम करतो. आणि मेन म्हणजे आम्ही सगळं मिळून टाईम देतो. उदाहरणार्थ आम्हाला जिथे आम्ही उभे आहोत शिवाजी मंदिरमध्ये, ते नाना काळोखेंनी आम्हाला जर एवढं त्यांनी सहकार्य केलं, त्यांनी दोन्ही नवरा बायकोने, असं कोण सहकार्य करणार पण नाही. त्यांचे आम्ही खरोखर मनापासून आभारी आहोत. पण आम्ही काम करतोय, मनापासून काम करतोय आणि ते देवळे गावासाठी, भले माझं गाव शिपूजी गाव असेल पण मी मनापासून देवळ्याचं आहे. माझी कर्मभूमी देवळ आहे, नावाला खाली माझं शिपूशी गाव खाली तिथे मी माझ्या आईवडिलांनी घर बांधलेलं आहे, तिथे मी राहतो. पण मी सर्व माझी शाळा बिळा जी शिक्षण वगैरे ते माझ्या देवळ्यामध्ये झाले, म्हणून मी देवळ्याला झोकून माझं जे आहे झोकून देतो कामासाठी. आणि म्हणजे माझ्या लास्टपर्यंत मी देवळासाठी काम करत. देवळे ग्रामविकास मंडळ मुंबई, आमच्या गावाच्या खरं म्हणजे मला वाड्या 18-12 वाड्या आहेत, पण 12 वाड्याचे जेवढे लोक आहेत सर्व जाती, सर्व धर्म, सर्व धर्मभाव, पण आम्ही एका जुटीने मुंबई ठिकाणी म्हणा, गावच्या ठिकाणी म्हणा, आम्ही एका जुटीने काम करतो. भले वाणेवाडी असून दे, कुठचीही सर्व म्हणजे बाजारपेठ असून दे, वरची असून दे, सगळे जेवढे त्या देवळा गावातली माणसं आहेत प्रेमाभावनेने आम्ही मुंबई ठिकाणी मनापासून एकत्र येऊन आम्ही काम करतो. ते कशासाठी करतो? देवळाचा विकास व्हावा, देवळाचा विकास कसा व्हावा या दृष्टिकोन आम्ही सगळ्यांनी त्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. माझे मित्र पुंडलिक धामणसकर, माझे मित्र सुभाष शेटे, आमचे सेक्रेटरी राकेश गुरव, तसेच नाना काळोखे, अध्यक्ष संजय काळोखे, सचिन देवरुकर, हे सगळे मुद्दा, रवींद्र मुद्दा, हे सगळे आम्ही मुंबई ठिकाणी राहणारे आहोत. आणि मुंबई ठिकाणी एकत्र येतो, हर महिन्याला येतो आणि प्रत्येक दिवशी आम्ही आमचं उद्दिष्ट एकच असतं की गावचा विकास कसा व्हावा, गावचा विकास कसा व्हावा या प्रयत्न आम्ही सगळे मिळून आम्ही गावच्या विकासासाठी आम्ही सगळे धडपड करत असतो.